आज आपल्या या सिनखेड राजा नगरीमध्ये राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा चारशे सत्तावीसावा जन्मदिवस मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा होत आहे आपण पाहतो की दरवर्षी राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मोत्सवासाठी लाखो लोक संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभरातून या ठिकाणी जिजाऊ मातेंचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात आज आपण या ठिकाणी पाहतो की या राजा नगरीचं नाव या संपूर्ण देशामध्ये आणि देशाच्या बाहेर एक आदर्श माता एक आदर्श पुत्र घडवणारी माता म्हणून त्यांना राजमातेचा आणि राष्ट्रमातेचा दर्जा आणि नामकरण त्या ठिकाणी झालेलं आहे अशा जिजाऊ मातेंचा आज जन्मोत्सव आपण सर्वजण मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा करत हो। आहोत आजच्या या जिजाऊ जन्मोत्सवाच्या निमित्तानं मी सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद